माझ्या लेकरा, कोण म्हणतं तुझी इच्छा पूर्ण होणार नाही? हा संदेश तू ऐकून तर बघ. याच फोनवर आनंदाच्या बातमीचा कॉल तुला येणार आहे आणि तू भाग्यवंत होणार आहेस. आता तेही रडतील ज्यांनी तुला रडवलं. तुझ्या पाठच्या पनवतीचा आता नायनाट होणार आहे. तू खूप सहन केलंस, पण आता नाही. हा संदेश तू एकट्यात ऐक. जे तुझा विचार करत नाही तेही तुझ्याशी बोलायला लागतील. कितीही मोठ्या संकटात स्वामी हाकेला धावून येतील बाळा. येत्या तीन तासात तुझे नशिबाचे फासे नक्कीच बदलतील. शंभर टक्के तुझे सुखाचे दिवस चालू होणार आहेत. एका तासात तुझ्या घरात लक्ष्मी येईल. तुझी कितीही कठीण इच्छा असू दे, ती पूर्ण होणारच आहे. फक्त तू विश्वास ठेव. मागशील ती इच्छा आता पूर्ण होणार आहे. वर्षभरात तुझ्या घरात धनप्राप्ती होणार आहे. तुला पैसा, संपत्ती, मान सन्मान सर्व काही मिळणार आहे. प्रत्येक गोष्टीत यश नाही मिळालं तर सांग. फक्त एकदा ही आठ मिनिटे तू देवाला वेळ दे आणि तुझ्या आयुष्यात होणारा चमत्कार बघ. चिंता करत रडत बसण्यापेक्षा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुझ्या भयंकर दुःखाचा नाश नाही झाला तर सांग. स्वामी भक्तांनो, तुम्हाला विश्वास जर असेल तुमच्या देवावरती, स्वामी महाराजांवरती, तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करून हे मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी यांची जय जय रघुवीर समर्थ ही घोषणा तुम्हाला ठाऊकच आहे. कठोर साधनेमुळे लहान वयातच त्यांना प्रभू श्रीराम यांचे दर्शन झाले. नारायण म्हणजे आपले समर्थ रामदास स्वामी लहान असताना इतर मुलांसारखेच फार हूड होते. अत्यंत बुद्धिमान पण हूड नारायण पूर्ण देवभक्त होते. लहानपणापासून त्यांचे लक्ष इतर गोष्टींपेक्षा देवभक्तीकडे जास्त. त्यांची श्रीरामांवर फार भक्ती होती. त्यांची जास्तीत जास्त वेळ परमेश्वराच्या चिंतनातच, नामस्मरणातच जात असे. चिंतनानंतर त्यांना असे आढळून आले की खरे ज्ञानी होण्यासाठी आपणास गुरूंकडून उपदेश मिळाला पाहिजे. तेव्हा नारायणाने आपले वडील बंधू गंगाधर यांना उपदेश देण्याची विनंती केली. नारायणाची ही विनंती ऐकून ते म्हणाले की अजून तू लहान आहेस, तुझे खेळण्याचे वय असल्यामुळे तू थोडासा मोठा झालास की मी उपदेश देईन. या बोलण्याने ते हिरमुसले. नि गावातल्या मारुतीरायाच्या देवळात एका आडोशाला मारुतीरायाने गुरुपदेश दिल्याविना बसल्या जागेवरून उठायचे नाही असा निश्चय करून ते ध्यान करत बसले. त्यावेळी प्रत्यक्ष प्रभू श्रीरामचंद्राने प्रकट होऊन नारायणाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्रांचा उपदेश दिला. गुरूंचा उपदेश मिळाल्याने नारायण आनंदित झाला आणि आपल्या बहुतेक वेळ परमेश्वराच्या चिंतनात घालवू लागले.
त्यांचे हे श्रीरामाचे वेड त्यांच्या आईला ठाऊक होते. भगवान श्रीरामांच्या भक्तीत पूर्णपणे विरघळून गेलेल्या नारायणाचे मन संसारात रमावे यासाठी तिने त्याचे लग्न करायचे ठरवले. त्यावेळी त्यांचे वय होते अवघे बारा वर्ष. आई म्हणाली की शुभमंगल सावधान होईपर्यंत माझे ऐक. आईची आज्ञा म्हणून बाल नारायण लग्नासाठी मंडपात येऊन उभे राहिले. मनात श्रीरामांची मूर्ती स्वस्थ बसू देईना. अक्षता पडायच्या वेळेला जेव्हा ब्राह्मणांनी शुभमंगल सावधानचा गजर केला त्या क्षणी त्यांनी लग लग्न मंडपातून धूम ठोकली. पळत पळत ते नाशिकच्या पंचवटीत आले. तिथल्या श्रीरामांच्या मूर्तीचे डोळे भरून दर्शन घेतले आणि तिथूनच जवळ असलेल्या दोन मैलांवर टाकळी या गावात गेले. पुढे त्यांनी गोदावरी आणि नंदिनी नद्यांच्या संगमस्थानी राहून बारा वर्ष तपश्चर्या केली. सूर्योदयापासून सूर्य मध्यान्ही येईपर्यंत गोदामाईच्या कमरभर पाण्यात उभे राहून ते को तेरा कोटी श्रीरामाच्या त्रयोदशाक्षरी जपाचा संकल्प त्यांनी पूर्ण केला. छोटा नारायण आता नारायण न राहता ईश्वरासारखा तेजस्वी दैदिप्यमान पुरुष झाला होता. छातीपर्यंत दाढी, पायात खडावा, भगवे वस्त्र आणि प्रत्येक श्वासागणिस भगवान श्री रामचंद्र यांचे नाव. भोवतालचे सर्व लोक त्यांना समर्थ रामदास स्वामी म्हणून ओळखू लागले. दोन तपे साधनेत घालवल्यामुळे प्रत्यक्ष श्रीरामांचे मार्गदर्शन त्यांना पदोपदी होत होते. पुढे प्रभू श्रीराम यांच्या आज्ञेवरूनच समर्थांनी श्रीरामाच्या उपासनेचा संप्रदाय चालू केला. तोच समर्थ संप्रदाय मरावे परी कीर्तिरूपी उरावे असे त्यांनी म्हटले, ते खरे करून दाखवले. समर्थ देहरूपाने गेले पण आपल्या शिकवणीमुळे ते अजरामर झाले. समर्थांनी दासबोध नावाचा ग्रंथ लिहिला आहे. त्यामध्ये सर्वांनी कसे वागावे, ईश्वर भक्ती म्हणजे साधना कशी करावी हे सांगितले आहे. साधना म्हणजे काय हे तुम्हाला कळलेच असेल. या कलियुगात सोप्यात सोपी साधना नाम साधना, नामस्मरण, ध्यान सांगितलेली आहे. प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करावे. कुलदेवतेच्या नामस्मरणामुळे आपली आध्यात्मिक उन्नती होते आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण केल्याने केल्याने आपले आयुष्य हे उच्च कोटीचे आपल्याला आप ज्ञान मिळते आणि सुख सुद्धा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून जय जय स्वामी समर्थ, स्वामी आई मी तुझं बाळ असे तुम्ही टाईप करा आणि स्वामींच्या नामस्मरणात राहा. कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये जो भक्त राहतो त्यांना त्यांच्या आयुष्यात कशाचीही स्वामी महाराज कमी पडू देत नाही.
फक्त तुम्ही नामस्मरण करा, सर्व निशंक तुम्ही स्वामींचरणी सोपवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, या या स्वामींच्या वाक्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. नक्कीच यश तुमच्यापर्यंत चालून येणार आहे आणि तुम्हाला स्वामी महाराज त्या यशा यशाच्या उच्च शिखरापर्यंत पोहोचणार आहेत. जेवढ्या कष्टाने तुम्ही कराल तेवढाच आनंद तुम्हाला काम झाल्यावर मिळ-, मिळणार आहे. माणसाने नेहमी मोठी स्वप्न पाहावीत, कारण मोठी स्वप्नच माणसाला मोठं बनवत असतात आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी स्वामींची साथ तुम्हाला मिळणार आहे. दमलात म्हणून तुम्ही थांबू नका, काम पूर्ण झाले म्हणून तुम्ही थांबत चला. प्रत्येक दिवसाची सुरुवात एका लक्ष्याने करा, दिवसाचा अंत तो लक्ष पूर्णच करूनच होत असते. आणि स्वामी महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, साक्षात स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तर आपले कोणतेही काम अशक्य नाही. स्वामी महाराजांसाठी अशक्य असे काहीच नाही. आपला विश्वास जर स्वामींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी, असे टाईप करून हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी महाराज म्हणतात, एखादे काम किंवा लक्ष कठीण असू शकते, मात्र अशक्य असे काहीच नाही. तू माझा प्रिय भक्त आहेस बाळा, त्यामुळे मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. एखादी संधी येण्यासाठी येण्याची वाट तू पाहू वाट तू पाहू नकोस, स्वतःच संधी निर्माण कर आणि ती त्या संधीचं तू सोनं कर. स्वप्न पहा, स्वप्नांवर विश्वास ठेव आणि स्वप्न साकार कर. दुसऱ्यांवरती अवलंबून तू राहू नकोस बाळा. संकट पाहून मागे वळायचं कारण नाही, कारण साक्षात स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर बोला Shree Swami samarth.